ग्रंथालय कर्मचारी यांचा मोर्चा यशस्वी झाल्यामुळे सदाशिव बेडगे यांचा सपत्नीक सन्मान. महाराष्ट्र राज्य सार्वजनिक ग्रंथालय कर्मचारी विकास परिषदेचे अध्यक्ष सदाशिव बेडगे यांच्या नेतृत्वात सौ अनुराधा बेडगे यांनी मोर्चात सहभागी झाल्याची काळजी घेत मोर्चा शिस्तप्रिय, शांतता व सुव्यवस्था अबाधित राखून यशस्वीपणे पार पाडला. त्याबद्दल सोलापूर जिल्हा अध्यक्ष सिद्धराम मुद्देबिहाळ व पदा पदाधिकारी यांनी मंत्री चंडक्कई शांताबाई मुद्देबिहाळ सार्वजनिक वाचनालयात कार्यक्रमाचे अध्यक्ष निवृत्त जिल्हा सत्र न्या न्यायाधीश ज्ञानेश्वर भरगडे यांच्या हस्ते शाल, श्रीफळ, पेढे भरून सपत्नीक सन्मान केला. सुरुवातीला एस आर रंगनाथन यांच्या प्रतिमेचे पूजन करून निवृत्त जिल्हा सत्र न्यायाधीश ज्ञानेश्वर भरगडे यांच्या हस्ते पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी सन्मान उत सन्मान उत्तर देत सदाशिव बेडगे म्हणाले की, आपण जो माझ्यावर विश्वास दाखवला आणि मी दिलेल्या हाकेला भरभरून प्रतिसाद दिला. विशेष म्हणजे महिला भगिनी सहभागी झाले. हा एक अठ्ठावन्न वर्षातील ऐतिहासिक मोर्चा झाला. महाराष्ट्रातील सार्वजनिक ग्रंथालय कर्मचारी विकास परिषदेचे पदाधिकारी यांनी मोर्चा यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले, त्यामुळे आपण यशस्वी झालो, असे बेडगे म्हणाले. अध्यक्षीय भाषणात भरगडे म्हणाले की, जो दुसऱ्यांचा विचार करून समाजासाठी कार्य करतो त्याचा सन्मान झाला पाहिजे. माझ्या हातून सदाशिव बेडगे व सौ अनुराधा बेडगे यांचा सन्मान होत आहे. खरोखर मला आनंद वाटतो. जो दुसऱ्यासाठी झटतो त्याचा सन्मान अवश्य होणे गरजेचे आहे. यावेळी अश्विनी मुद्देबिहाळ, चिरंजीव दे देवांश कोले, नरसिंह मिसालोलू, नर चंद्र रामचंद्र ब वग्गे, गिरीश मठपती, धोंडीराम जेऊरकर आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नरसिंह मिसालोलू यांनी केले, तर सर सर्वांचे आभार आभार धोंडीराम जेऊरकर.